मराठा आरक्षण अधिसूचनेवर हरकती आणि नाहरकती नोंदवण्यास सुरुवात झाली आहे. मराठा आरक्षणाच्या अधिसूचनेविरोधात ओबीसींकडून हरकत पत्रांची नोंदणी करण्यात येते, तर मराठा समाजाकडून ना हरकत पत्र मंत्रालयात पाठवण्यास सुरुवात झाली आहे. 15 फेब्रुवारीपर्यंत अधिसूचनेवर हरकत आणि नाहरकत पत्र पाठवण्यासाठी मुदत दिली गेली आहे. तर याचबाबत अधिक माहिती जाणून घेण्यासाठी सागर शिंदे आपल्या बरोबर आहेत. सागर, मराठा आरक्षणाच्या अधिसूचनेवरती आता हरकती आणि नाहरकती नोंदवण्यास सुरुवात झाली असं कळतंय. सागर.
नक्कीच गार्गी, या ठिकाणी मराठा आरक्षणाचा जात प्रमाणपत्र अधिसूचनेवर ओबीसी संघटनांकडून हरकती नोंदवल्या जात आहे.
जी
तसंच मराठा संघटनांकडून ना हरकतीचे पत्र देखील जमवलं जात आहे. ओबीसी समाज बांधवांनी जास्तीत जास्त संख्येने 15 तारखेपर्यंत या हरकती नोंदवाव्यात. त्या ठिकाणी ओबीसी जालना जिल्हा समन्वयक अशोक पारंगर यांचे ओबीसी समाज बांधवांना असे आवाहन देखील करण्यात आलेलं आहे.
बर, अधिक अपडेट याबाबत घेत राहणार आहोत आणि याकडे आपलं लक्ष असणार आहे. तर सागर, त्याचबरोबर 15 फेब्रुवारीपर्यंत याबाबत मुदतवाढ देण्यात आली असं सुद्धा समजतंय. सागर.
हो, नक्कीच याबद्दल आता मुदतवाढ देखील देण्यात आलेली आहे व लवकरात लवकर या सगळ्या गोष्टी व्हाव्यात असेच आवाहन देखील करण्यात आलेलं आहे.
बर, पण आजपासून मनोज जरांगे उपोषणाला सुरुवात करणार आहेत असं सुद्धा म्हटलं जातं या पार्श्वभूमीवर.
हो, मनोज जरांगेंच्या पुन्हा एकदा आता मराठा आंदोलनांमध्ये व मराठा समाजामध्ये पुन्हा एकदा या गोष्टी लवकरात लवकर करण्याचा सरकार देखील विचार करेल असंच वाटत आहे.
बरं, अधिक अपडेट याबाबत घेत राहणार आहोत, असेच जोडलेले राहा. तर मराठा आरक्षण अधिसूचनेवरती हरकती ना हरकती नोंदवण्यास आता सुरुवात झाली आहे. तर आपण ही दोन्ही दृश्य पाहतोय, मराठ्यांची ना हरकत नोंदणी सुरू आहे तर ओबीसींकडून हरकत नोंदणी सुरू आहे. 15 फेब्रुवारीपर्यंत हरकत आणि नाहरकतीसाठी मुदतवाढ देण्यात आली आहे, मुदत देण्यात आली आहे.